महागाव शहरातील महिलांचा महावितरण कार्यालयावर ठिय्या मोर्चा. विद्युतसह प्रभारी उपकार्यकारी अभियंता गायब, शहरातील महिलांचा आक्रोश. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सदानंद जाधव, महागाव, यवतमाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार महागाव शहरातील वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्याने त्रस्त झालेल्या शहरातील महिलांनी अखेर महावितरण कार्यालयावर ठिय्या मोर्चा काढला. जवळपास दोन तास हा ठिय्या मोर्चा सुरू राहिला. दररोज वीज पुरवठा वारंवार खंडित होत आहे, त्यामुळे महिलांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. घरात पिण्यासाठी पाणी नाही, लहान बालकांसह म्हाताऱ्यांना त्रास सहन करावा लागतो. विद्युत पुरवठा सुरळीत होईपर्यंत महिलांचे ठिय्या आंदोलन सुरूच राहील. हे ठिय्या जन आंदोलन आधार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष जगदीश नरवाडे यांच्या नेतृत्वात करण्यात आलं. यावेळी अन्यायग्रस्त महिला उपस्थित होत्या. संगीता पवार, मंजुषा नरवाडे, ललिता आरके, श्रद्धा मस्के, तामिनी पवार, अनिता आढाव, ज्योती फुलगोविवार, अनिता मोहिते, पूजा हरबडे, प्रियांका काळसरे, आबिली अमन्नावर, चैताली भोयर, प्रांजला ठाकरे, रंजना जगताप, सुनीता राऊत, मनीषा कल्याणकर, सुभद्रा भरखाडे, अर्चना भरखाडे, वंदना राठोड, सुरेखा दमकोंडावार, वनमाला केदार, प्रतिभा पाईकराव, जे के जोशी, दीपाली चव्हाण, लक्ष्मी गंगावणे सह आदी महिला उपस्थित होत्या. वारंवार खंडित होत असलेल्या विद्युत पुरवठ्याला कंटाळून अखेर आम्ही हे निर्णय घेतला. नेहमीच विद्युत पुरवठा खंडित होत आहे, सुरळीत होईपर्यंत आम्ही येथून उठणार नाही, अशी प्रतिक्रिया महिलांनी विदर्भ सत्यजितशी बोलताना दिली.
महागाव येथे एम एस सी बीच्या मुख्य ऑफिसच्या पाठीमागच लागून असलेल्या जिजाऊनगरमध्ये चार दिवसापासून वीज वितरणचा गलथान कारभार असल्यामुळे वीज नसल्याने ह्या महिला भगिनी आज या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या आहेत. यांचं असं म्हणणं आहे की सकाळच्या प्रांतविधीपासून सायंकाळपर्यंत टॉयलेटला जायला पाणीसुद्धा नाही. मग अशा अवस्थेत आता हे महिला घराच्या बाहेर न निघणाऱ्या आयुष्यात पहिल्या वेळेस इथं आक्रमक पवित्रा घेतली. आणि आताच मी माझं नागपुरे साहेबांसोबत बोलणं झालं, अर्धा एका तासात जर लाईन नाही आली, वीज यांना जर मिळाली नाही तर आता आम्ही एम एस सी बीला लॉक लावील, जो कायद्याचा काही होईल, गुन्हे दाखल होतील ते माझ्यावर झाले ते चालतील, पण आता यानंतर या महिलावर एम एस सी बीने जर अन्याय केला तर असाच पवित्रा आम्ही नेहमीसाठी ते याला कोणता ट्रान्सफर म्हणतो मोठा पॉवर ट्रान्सफर इथं केलेला आहे जानेवारीमध्ये.
हां, नाही, जे आता एम एस सी महागावला एका एका तासाला, एका एका घंट्याला आपली लाईन जाते, त्याला कार्यक्रम ते त्याच्याचमुळे जाते, पॉवर ट्रान्सफरमुळं.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.